माझ्या मते हे पवार साहेबांकडे चिन्ह पाहिजे होतं.
आणि सध्या निवडणूक आयोग राजकारणाच्या पायाशी लोळण घालते हे सरळ सरळ दिसतंय. पण ह्याचा शरद पवारांच्या कारकिर्दीवरती किंवा त्या शरद पवारांच्या पक्षावरती काही परिणाम होईल असं मला वाटत नाही.
sharad pawar साहेबांनी पण माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळाच्या वेळेस बंडखोरी करून त्यांनी सत्ता स्थापन केली होती.
हे इलेक्शन कमिशनचं एक पूर्णतःही त्यांचा एक अपयश आहे.
हे चिन्ह वाटप जे काय झालेलं आहे हे सरकारचं खूप चुकीचं झालं आहे मुळात.
आमदारांची संख्या जी आहे ती अजितदादांच्याच पाठीशी आहे, त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे जो पण निर्णय झालेला आहे ते एकदम योग्य आहे.
हे राष्ट्रवादी ही पक्षाचं चिन्ह जे आहे हे आता जे अजित पवारकडे गेलं आहे हे इलेक्शन कमिशनचं एक पूर्णतःही त्यांचा एक अपयश आहे. कारण की जसं ठाकरे गटाचं पक्ष, जे ठाकरे गटाची शिवसेना होती त्या शिवसेनेचं पक्षाचं चिन्ह जे शिंदे गटाकडे गेलं, असं भविष्यात असेच वेगळे वेगळे पक्षाचे चिन्ह हे वेगवेगळ्या जे काही मसल पॉवर असतील, ज्यांच्याकडे ताकद आहे, ज्यांच्याकडे वोट म्हणजे आमदारांचं जे आमदार पैशाच्या भरोशावर निवडून येतात त्या आमदारांच्या भरोशावर वेगळे जे मूळ पक्ष असतो ते पक्ष सोडून मसल पॉवर लोकांकडे असणाऱ्या पक्षाकडं हे पक्षाचे चिन्ह जाणार. ajit pawar गटाकडे गेलेलं चिन्ह हे आयोगाचा एक चुकीचा निर्णय आहे. असे भविष्यातील जे छोटे पक्ष असतील किंवा जे प्रादेशिक पक्ष असतील यांची जे राष्ट्रीय पक्ष आहे यांच्यावर काय करणार ते की ते एक दबाव गट निर्माण करून त्या पक्षाच्या अडचणी वाढून त्या गटामध्ये आपल्या सपोर्टसाठी त्यांच्यावर मसल पॉवर करून काय करणार ते पक्षाचे चिन्ह त्यांच्या म्हणजे मनाकडे असणाऱ्या लोकांकडे ते किंवा त्यांच्या सपोर्ट करणाऱ्या लोकांकडे ते पक्ष देणार तिथे. Thank you.
निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला आहे तो सर्वसामान्य माणूस म्हणून मी जेव्हा विचार करतो तो योग्य निर्णय आहे. कारण ज्याप्रमाणे ॲक्टिव्ह अजितदादा आहेत आत्ता, शरद पवारांपेक्षा जास्त ॲक्टिव्ह अजितदादा आहेत. अजितदादा कुठेही जर दौरा असेल, कुठला काही जर कार्यक्रम असतील तर तिथं लवकर पोचतात, तिथं कार्यक्रमामध्ये ते हजर असतात. आता मेट्रोचंच तुम्ही पाहिलं तर मेट्रोची टेस्टिंग होती, सकाळी 6 वाजता अजितदादा इथं हजर होते नळ स्टॉपला आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक येत जात होते, पण अजितदादा 6 वाजता वेळ दिली त्या वेळेला पाळून तिथं लवकर येत होते. त्यामुळं मला असं वाटतं की शरद पवारांच्या हातातली धुरंधुरा जी होती ते आता अजित पवारांनी घेतली आहे, हे योग्य आहे. आणि निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला आहे तो अगदीच योग्य आहे. आणि आत्ता सध्या ते उपमुख्यमंत्री म्हणून काय जो कारभार सांभाळतात आहे तो तरी योग्य पद्धतीने सांभाळतात आहे. त्यामुळं मला तरी वाटतं की जे काही निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे तो योग्य आहे आणि असाच निर्णय त्यांनी ठाम ठेवावा.
आणि सध्या निवडणूक आयोग राजकारणाच्या पायाशी लोळण घालते हे सरळ सरळ दिसतंय. पण ह्याचा शरद पवारांच्या कारकिर्दीवरती किंवा त्या शरद पवारांच्या पक्षावरती काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. कारण पाठीमागे शरद पवारांनी सुरुवातीला ज्यावेळेस पक्ष फुटला आणि अजितदादा बाहेर पडले त्यावेळेस शरद पवारांनी स्वतः असं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मला चिन्ह आणि पक्षाच्या नावानं काही फरक पडत नाही, मी नवीन चिन्हावरती आणि नवीन पक्षाच्या नावावरती निवडणूक लढवून माझे उमेदवार निवडून आणू शकतो. त्यामुळं मला असं वाटत नाही की शरद पवारांच्यावर हा काय अन्याय झालेला आहे. आणि राजकारणात पुढं जायचा सगळ्यांना हक्क आहे आणि ते आपापल्या परीनं ते प्रयत्न करत असतात.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत, पुणे संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांचं संख्याबळ अजितदादा पवार यांच्या पाठीशी आहे आणि तो जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला योग्य वाटतो की लोकप्रतिनिधींची संख्या जास्त आहे. सर्व गोष्टी पाहूनच निवडणूक आयोगाने लोकशाही मार्गाने हा निर्णय दिलेला आहे असं आम्हाला वाटतं. आणि लोक म्हणतात की पाठीत खंजीर खुपसला, जे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना हे करून गद्दारी करून वगैरे, पण तो गद्दारी वगैरे नाही. sharad pawar साहेबांनी पण माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळाच्या वेळेस बंडखोरी करून त्यांनी सत्ता स्थापन केली होती. त्यामुळे जे काही घडले ते लोकशाही मार्गानेच घडलेले आहे. ज्यांच्याकडे संख्याबळ जास्त आहे त्यांची सत्ता बरोबर आहे, काही चुकीचं वाटत नाही आहे त्याच्यामध्ये.
योग्य आहे, कारण अजितदादा हे कसे यंग नेतृत्व आहे आणि आता पवार साहेब पण थोडे थकलेले आहेत आणि जेवढे आमदारांची संख्या जी आहे ती अजितदादांच्याच पाठीशी आहे, त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे जो पण निर्णय झालेला आहे ते एकदम योग्य आहे.
का वाटतं हा असा निर्णय योग्य?
आता आमदारांची संख्याच अजितदादांना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं जे निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे तो कायद्याच्या हिशोबाने दिला असेल ना, त्यामुळे तो योग्यच असणार 100%.
हे चिन्ह वाटप जे काय झालेलं आहे हे सरकारचं खूप चुकीचं झालं आहे मुळात. मी खूप आधीपासून साहेबांचा समर्थक आहे, पण हे जे अजित पवारांकडे जे चिन्ह गेलं आहे हे मुळात त्यांनी केलं नव्हतं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे जे काय वाटप त्यांनी सरकारकडून घडून आणलेलं आहे, हे जे काय होतं आहे ह्याच्यात सगळ्यात मोठा भाग आहे जे आत्ता अध्यक्ष आहेत जे मेन, त्यांच्याकडून या सगळ्या चुका होत आहेत. चुका असं म्हणणार नाही, हे खूप आधीपासूनच हे सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. आणि जसं अजितदादांनी जेव्हा स्वतः पक्षातून बाहेर पडले त्यावेळेस या सगळ्या गोष्टी प्लॅन्ड होत्या, हे असं तरी मला स्वतः ॲज अ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक ॲक्टिव्ह जे समर्थक आपण म्हणू शकतो, ह्या संदर्भातनं मला या गोष्ट वाटते.
परिस्थितीजन्य आहे आणि हा काही वैश्विक असू शकत नाही आणि माझ्या मते हे पवार साहेबांकडेच चिन्ह पाहिजे होतं.
का असं वाटतंय?
कारण पक्षाची जी स्थापना केली आणि त्याचा जो प्रचार प्रसार जो केला आणि जो पक्ष उदयास आला आणि जो डेव्हलप झाला तो पवार साहेबांमुळे झाला आहे. हे बाकीचे जे लोक आहेत ते नंतर आलेले आहेत किंवा नवीन आहेत अजूनसुद्धा.